आयुष्याच्या संध्याकाळी ज्येष्ठांना हवा असतो मायेचा, आपुलकीचा आधार. वयानुसार आरोग्याच्या समस्या उद्भवणारच, पण या परिस्थितीशी सामना करण्यासाठी हवी असते मायेची साथ. आज आपल्या राज्यात 1.5 कोटीहून अधिक ज्येष्ठ नागरिक आहेत. थोरा मोठ्यांच्या समस्या जाणून श्री देवेंद्रजींच्या पुढाकारातून राज्यात सुरू झाली आहे मुख्यमंत्री VayoshreeYojana. 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक ज्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांच्या आत आहे, त्यांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar आदी साधनं किंवा उपकरणं खरेदी करता येणार आहेत. मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी योग उपचारांचाही लाभ घेता येणार आहे. राज्यातील ज्येष्ठांसाठी हा खऱ्या अर्थानं मायेचा आधार ठरत आहे.